माझे नाव अदिती अंकुश पाठक आहे. मी इयत्ता 10वी मध्ये शिकते. तर तुमच्या व्याख्यानामधून भूगोलामध्ये आणि इतिहासामध्ये जास्त रट्टा न मारता उत्तर अनुभवाने लिहायचे, आपला विचार, आपला दृष्टिकोनही आपल्या उत्तरांमध्ये मांडायचा आणि परीक्षेला आपले एक खेळ म्हणून घ्यावा, जास्त सिरियसली घेऊ नये, हे सगळं समजलं आणि thank you.
Okay, thank you. Light.
माझं आहे. मी इयत्ता 10वी मध्ये शिकते, श्री ह.ब. गिरमे विद्यालय. सरांमुळे आम्हाला इतिहासाबद्दल माहिती मिळाली. मला जास्त भूगोलाबद्दल वाटलं, कारण इतिहास मला चांगला समजला होता. भूगोलाबद्दल अजून त्यांच्याकडून माहिती मिळाली. प्रश्नपत्रिकेचा समजलंच, पण उत्तर कशी सोडवायची हे पण समजलं.
Thank you.
माझं नाव शिवमांदा लोखंडे. मी 10वी मध्ये शिकतो, श्री ह.ब. गिरमे विद्यालय वानवडी. आजच्या व्याख्यानामध्ये इतिहास व भूगोल या विषयामध्ये बद्दल सरांनी माहिती दिली आपल्याला. इतिहासा विषयाची जे प्रश्नपत्रिका आहे त्याचा आराखडा आहे त्याच्याबद्दलही समजून सांगितलं. त्याच्यामध्ये काय काय महत्त्व आहे, इतिहासामध्ये कुठले कुठले प्रश्न महत्त्वाचे येऊ शकतात आणि ते कसं लिहिण्याची पद्धत हे समजून सांगितलं. पुन्हा भूगोलामध्ये ब्राझील आणि इतिहास, सॉरी, ब्राझील आणि भारत या दोघांमध्ये तुलनात्मक अभ्यास का दिला हे ह्याच्याबद्दल समजवलं. पुन्हा त्याच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा समजवला, प्रश्न कसे लिहायचे हे समजवलं.
तुला किती मार्क मिळेल अपेक्षित? अपेक्षित किती आहे तुला आता? 98. बर, पहिल्यांदा दिला आपण 98 मार्कासाठी टाळ्या देऊयात. ओके, आता मला सांग बाळा, 2 मार्क का नको आहे तुला? सांग, त्याची 98% तयारी झालेली आहे, तुला 2 मार्क का नको आहे? ते कुठे कमी होऊ शकतात? एक्झॅक्ट. तो काय बघा, कॉन्फिडन्स नाहीये त्याला, ते मिळणार आहेत पण त्याला ती खात्री नाहीये. मग आता हे 2 मार्क कोणाचे आहेत? आपले. याचा बोर्डाची काही चूक आहे का? शिक्षकांची काही चूक आहे का? नाही बाळा, ते सुद्धा तुला मिळू शकतात. मोकळेपणाने सामोरं जायचं. ते मार्क 100% मिळण्यापेक्षा विषय 100% कळला पाहिजे आणि प्रत्येक मार्काच्या अनुषंगानं आपल्याला ज्ञान मिळालं पाहिजे. तर तुझे जे 2% कॉन्फिडन्स आहे ते जर तू ऍड केले तर 100% तुला मार्क्स मिळतील आणि तुला 100% मार्क्स मिळतील. याबद्दल आम्हाला आता खात्री वाटायला लागलेली आहे. Thank you, धन्यवाद मित्रा.
कल्याणकारी शिक्षण संस्थेमधून ह्या गिरमे शाळेमध्ये शिकत आहे इयत्ता 10वी क मध्ये. आणि इतिहास आणि भूगोल या विषयामध्ये सरांनी आम्हाला खूप खूप माहिती दिली आणि इतिहास हा विषय कठीण जात होता आणि भूगोलमध्ये मार्क मिळण्याची संधी होती आणि त्यामुळे सरांनी पुढं प्रोत्साहन दिलं आणि त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानतो.
बरं बाळा, तुला आता किती मार्क मिळू शकतात परीक्षेच्या दृष्टिकोनातून?
मला मी अभ्यास केल्याप्रमाणे मला तरी 70-80 मार्कापर्यंतची गॅरंटी आहे आणि तिथनं पुढं मी जरी पुढं प्रोत्साहन अभ्यास केला तरी मला कमीत कमी 90-95पर्यंत जायची गॅरंटी आहे.
क्या बात है, व्हेरी नाईस.
माझे नाव शिवानी मलसिद्ध गणे. मी श्री ह.ब. गिरमे विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आज सरांनी आपल्याला इतिहास आणि भूगोल याविषयी मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि तसंच सरांनी आपल्याला भूगोल आणि इतिहासाचे पेपरचा आराखडा सांगितला, कसे मार्क मिळतील आणि टेन्शन ताणतणावात पेपर नाही लिहिला पाहिजे, मन मोकळेपणाने लिहिला पाहिजे, कोणत्याही विषयाचा आपण स्ट्रेस न घेता हसत खेळत अभ्यास केला पाहिजे हे सांगितलं. आणि आपले मार्क्स जेवढे कमी आहेत त्याच्यापेक्षा डबल कसे होईल आणि जे खाली आहेत ते पास कसे होतील आणि जे पास होत आहे ते पुढे मेरिटमध्ये कसे येतील हे सांगितलं, त्याबद्दल मी त्यांची धन्यवाद करते. आणि भूगोल आणि इतिहासाविषयी चांगलेच मार्गदर्शन केले आणि नक्की सर आम्ही चांगले मार्कांनी सगळे पास होऊ. तुम्ही केलेल्या मार्गदर्शनाबद्दल धन्यवाद.
Thank you.
आज समाजशास्त्र या विषयाच्या मार्गदर्शनासाठी आपल्या शाळेमध्ये माननीय श्री कचरे सर आले, त्यांनी आपल्याला छान मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं विषय आता चांगला समजला असेल. समजलाय का समाजशास्त्र, इतिहास, भूगोल? आपल्याकडे मुलांनी त्याची गॅरंटी पण दिलेली आहे की मला 95 मार्क पडतील, 98 मार्क पडतील. तर बोर्डा मैदान जवळच आहे आता आपलं, त्यामुळे सगळ्यांनी विशेष तयारी करायची आहे. कारण समाजशास्त्र हा असा विषय आहे की तुम्हाला समाजशास्त्राच्या मार्कामधून इतर विषयांसाठी नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. स्कोरिंग सब्जेक्ट म्हणून त्याकडे पाहायचं आहे आणि तयारी करायची. त्यामुळे उद्या इतिहासाचा पेपर आहे, परवा भूगोलाचा पेपर आहे, दोन्ही विषयासाठी चांगली तयारी करायची आहे. सरांचं मी शाळेच्या वतीने सगळ्यांकडून आभार मानते. धन्यवाद.
उद्याच्या पेपरसाठी आणि 2025ची जी परीक्षा आहे आपली बोर्डाची, त्या परीक्षेसाठी होणार आहे याची मला खात्री आहे. आपल्या इथं माननीय श्री कचरे सर आले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, याबद्दल मी शाळेच्या वतीने सौ भूमकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करावा.